आपण पाहत आहात M M P news चोवीस, आपला परिसर आपली बातमी.
जवरला गावात पुरामुळे आदिवासी बांधवांचे मोठे नुकसान, शेतकरी संघटनेचे नेते त्रिभुवनसिंह ठाकूर यांनी दिला धीर. किनवट तालुक्यातील मौजे जवरला येथे दोन दिवसांपासून झालेल्या मुसळधार पावसामुळे नाल्याला आलेल्या पुरामुळे आदिवासी समाजाच्या जवळपास पन्नास घरांमध्ये पाणी शिरले. या पुरामुळे नागरिकांचे अन्नधान्य, कपडे, गॅस टाक्या, तीन पत्रे व इतर घरगुती वस्तू वाहून गेल्या. त्यामुळे येथील ग्रामस्थ मोठ्या चिंतेत सापडले आहे. ही बातमी एम एम पी न्यूजवर प्रसारित होताच शेतकरी संघटनेचे नेते त्रिभुवनसिंह ठाकूर यांनी तात्काळ गावाला भेट देऊन प्रत्यक्ष पाहणी केली. त्यांनी बाधित नागरिकांना धीर देत सांगितले की, मी शासनाकडे निवेदन देऊन तुम्हाला मदत मिळवून देण्याचा प्रयत्न करणार आहे. यावेळी ठाकूर यांनी ग्रामपंचायतीतील सर्व पदाधिकारी व गावातील तरुणांचे विशेष आभार मानले. शासनाची मदत येण्याची वाट न पाहता गावक्यांनी स्वतःच्या खर्चाने ज्यांचे अन्नधान्य व घरगुती वस्तू वाहून गेले त्यांना तातडीने मदत केली. ही लोकसहभागातून केलेली मदत या घडीला अतिशय महत्त्वाची ठरली आहे. या पाहणीवेळी गावातील अरविंद उरवते, अमृत गेडाम, तेलंगराव गेडाम, रमेश बोंतवार, सोमा कुडमते, भीमराव कुरसंगे, नामदेव भक्त, लता आताराम आदी नागरिक उपस्थित होते. प्रतिनिधी Mangesh Rathod, M M P news चोवीस, मांडवी.
पुऱ्या तालुक्यातच नाही, पुऱ्या महाराष्ट्रात, देशात अधिक भागात ह्या अ, अतिवृष्टीमुळे ही जे नैसर्गिक अ, संकट ज्याला म्हणतो आपण आमच्या शेतकरी संघटनेच्या याच्यात आसमानी संकट. पण इथं आल्यानंतर उर्वते मेंबर साहेब आणि गेडा मेंबर साहेबाकडून असं माहिती मिळाली का जे बाधित झाले पन्नास घरवाले, तर त्यांना इथं चार चार फूट पाणी असता वेळेस दोरखंड लावून त्यांना काढले आणि त्यांना शासनाची मदत न पाहता त्यांनी सगळं जे दानशूर लोक होते सगळं धान्य जमा करून त्यांना पाच सहा दिवस पुरेल त्या पन्नास कुटुंबाला इतकं धान्य जमा करून या ग्रामपंचायतने दिली. आणि इथं पाहिल्यानंतर हे लक्षात आलं की या पाणी याच्यात हा जो बाजूला पूल आहे तो पूल उंची पाहिजे आणि इथं संरक्षण भिंत व्हायलाच पाहिजे.
आणि मी इथं जो भेट द्यायला आलो, हे लोक जे सांगून माझ्यासोबत आलं, मला फार बरं वाटलं, आणखी उत्साह वाटला.
नमस्कार, मी ग्रामपंचायत सदस्य अरविंद उर्वते बोलतो. पूरग्रस्तांना अजून तात्काळ शासनाकडून कोणती मदत मिळाली नसून तरी ग्रामवासियांकडनं जी मदत होईल ती आम्ही पूरवासियांना पुरवली आणि शासन येईल तोपर्यंत क- वाट पाहण्याचं आम्ही ती वाट पाहिली नाही, तरी जेवढी होईल तेवढी मदत आम्ही ग्रामपंचायतकडनं पुरवली. आणि इथं खरं सांगायचं म्हटलं तर अख्ख्या महाराष्ट्रातच पाऊस पडतो इकडं तिकडं, पण वेळोवेळी शासनाने येऊन, अधिकारी येऊन याची पाहणी करायला पाहिजे होती, ते आजकाल झाली नसून तरी ते पूर्ण करावी आणि त्यांना जे तात्काळ जितक्या लवकर होईल तेवढी मदत देण्याची ही विनंती करतो शासनास.